नमस्कार, आपण पाहताय झी चोवीस तास, मी Kamlesh Sutar. To the पॉईंटच्या विशेष भागामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. ऑपरेशन सिंदूरनंतर भारत सरकारनं भारतानं दहशतवादाला गेली अनेक वर्ष कसा त्याचा सामना केला आहे आणि Operation Sindoor का करावं लागलं, सीमेपलीकडून वारंवार दहशतवादाला मिळणारं खतपाणी, त्याला मिळणारं प्रोत्साहन याचा नेहमीच भारताला फटका बसला आणि ही सगळी भूमिका मांडण्यासाठी एक प प्रतिनिधींचं शिष्टमंडळ भारताने अनेक देशांमध्ये पाठवलं होतं. महाराष्ट्रासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या शिष्टमंडळाचं नेतृत्व करण्याची संधी महाराष्ट्रातल्या एका मराठी आणि तरुण खासदाराला मिळाली होती. हे शिष्टमंडळ भारतात परत आलं आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी त्याचं नेतृत्व केलं होतं. डॉक्टर साहेब, स्वागत आहे टू the पॉईंटमध्ये.
नमस्कार कमलेशजी.
आताच तुम्ही परत आलात, म्हणजे खरं तर अजूनही जेटलॅग असेल असं मी <laughs> गृहीत धरतो, पण साधारणपणे किती दहा दिवसांचा की किती दोन आठवड्यांचा दौरा साधारणपणे कसा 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 होता अनुभव?
हां, दोन आठवड्यांचा, चौदा दिवस झाले.
कारण हे पहिल्यांदाच काहीतरी आंतरराष्ट्रीय पातळीवरती तुम्ही जाऊन भारताचं प्रतिनिधित्व करत होतात, काय होता अनुभव?
अ, अनुभव म्हणजे पहिल्यांदाच असं डेलिगेशन लीड करण्याची संधी मिळाली.
हम्म. हम्म.
त्यासाठी मी आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी माझ्यासारख्या एका तरुण खासदारावरती ही जबाबदारी दिली एक डेलिगेशन लीड करण्याची.
हम्म.
आणि त्या डेलिगेशनमध्ये सगळे सिनियर लोक होते आणि संपूर्ण जे डेलिगेशन्स होते सात, त्याच्यात सगळ्यात तरुण तर डॉक्टर श्रीकांत शिंदे.
हम्म. हम्म. अच्छा, आणि सगळ्यात तरुण माणसाकडे नेतृत्व होतं.
हां, आणि त्याच्यामध्ये सगळे सिनियर जे ज्यांचं कारकीर्द चौतीस वर्ष पार्लमेंटमध्ये, एस एस आलुवालिया जी सारखे आणि फॉर्मर मिनिस्टर राहिलेले, ए टी बशीर मोहम्मद जे मुस्लिम लीगमधून येतात, त्यांचा अनुभव पन्नास वर्षाचा पॉलिटिक्समध्ये, ते पण फॉर्मर मिनिस्टर.
हम्म. हम्म. हो. हम्म. हो. मुस्लिम लीगचे, हां. हम्म. हम्म.
अतुल गर्ग सारखे लोक होते, ते पण मिनिस्टर. मनन मिश्रा, बासुरी स्वराजजी या सुषमा स्वराज यांच्या कन्या, सस्मित पात्रा जे बी जे डीचे ऑपोजिशनचे फ्लोअर लीडर आहेत तिथे राज्यसभेमध्ये.
हम्म. अच्छा, कन्यात. हां. हम्म. हो. हम्म.
तर अशा सगळ्या लोकांचं नेतृत्व करण्याची एक संधी तिथे मिळाली. आम्ही सगळ्यांनी एक टीम म्हणून काम केलं आणि खूप मोठं एक्सपोजर ॲक्च्युली ह्या निमित्ताने मला मिळालं.
हम्म. हम्म.
वेगवेगळ्या देशांमध्ये जाता आलं, त्या देशांना समजता आलं, तिकडची इकॉनॉमी कशी चालते, काय परिस्थिती आहे, या सगळ्या गोष्टी.
हम्म. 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 कुठे कुठे तुम्ही माझ्या तुम्ही युएईला गेला होतात, कॉंगोला होतात, अजून इतर कुठल्या देशांत तुम्ही होतात?
आम्ही आमच्याकडे चार देशांची जबाबदारी दिली होती.
हम्म.
U A E, Democratic Republic of Congo, Sierra Leone आणि लायबेरिया हे तीन देश वेस्ट आफ्रिकामधले आहेत आणि एक U A E Middle East.
हम्म. हम्म. हम्म.
पण हे जे देश आहेत त्यातले दोन देश आहेत ओ I C nations, म्हणजे ऑर्ग ऑर्गनायझेशन्स फॉर इस्लामिक कोऑपरेशन, जे धर्माच्या आधारावरती जो ग्रुप बनलेला आहे देशांचा,
हम्म. इस्लाम. हम्म. हम्म. आणि पा- पाकिस्तान पण त्याचा भाग आहे.
आणि पाकिस्तान पण त्याचा भाग आहे ओ I C नेशन्सचा.
हम्म. हम्म.
तर म्हणून हे दोन नेशन्स खूप महत्त्वाचे. त्यातला अजून एक नेशन म्हणजे सियारा लिओनच, Non permanent member U N काउन्सिलमध्ये पण आहे, युनायटेड नेशन्सच्या सेक्युरिटी काउन्सिलमध्ये.
हं.
त्याचबरोबर डी आर कॉंगो आणि लायबेरिया हे जे आहेत हे देखील नॉन परमनंट मेंबर्स युनायटेड नेशन्सच्या सेक्युरिटी काउन्सिलमध्ये आता पुढच्या वर्षासाठी होतील.
हं. हं.
तर हे महत्त्व होतं. लोकांना असं वाटत होतं की आता हे वेस्ट आफ्रिकामधले हे तीन देश कुठले देश आहेत हे.
हं.
आम्ही पण जेव्हा आम्हाला जबाबदारी दिली तेव्हा आम्ही पण अगोदर ते शोधले देश की ॲक्च्युअल कुठे जायचं आहे करून.
विचार. <laughs>
पण नंतर त्याचा अभ्यास केल्यानंतर कळलं की काही देश जे आहेत यू एन सेक्युरिटी काउन्सिलच्या निमित्ताने खूप महत्त्वाचे आहेत.
हं. हं.
काही डेलिगेशन्सला ब्रिक्स नेशनमध्ये पाठवलं.
हं.
तर अशी ही एक वेगळी जबाबदारी आमच्यावरती होती.
हं. पण मग साधारणपणे तुम्ही तुम्ही तर म्हटलात की आम्ही नकाशावर पहिले देश शोधले की हे नक्की कुठले देश आहेत. पण मग इथे जाताना फोकस तुम्हाला ठरवून दिला होता की तुम्हाला जाऊन इथे हे बोलायचं आहे की श्रीकांत शिंदे स्वतः ठरवतं की इथे जाऊन मला ही भूमिका मांडायची आहे?
आम्हाला बघा जाण्याच्या एक दिवस अगोदर ब्रीफिंग केली होती एम ई एच्या माध्यमाने, एक्सटर्नल अफेअर्सच्या मिनिस्ट्रीनी.
हं. अच्छा.
तिथे फॉरेन सेक्रेटरी होते, तर त्यांनी ऑपरेशन सिंदूरबद्दलची माहिती, त्याचबरोबर गेले अनेक वर्ष कशा प्रकारे वेगवेगळे टेररिस्ट हमले आपल्या देशांवरती होत आलेले आहेत, कशा प्रकारे त्याच्यामध्ये पाकिस्तान इन्वॉल्ड आहे, कशा प्रकारे वेळोवेळी जेव्हा इंटरनॅशनल इन्व्हेस्टिगेशन झाले त्याचे संबंध सगळे लिंक्स सगळ्या टेररिस्ट गतिविधींचे हे पाकिस्तानमध्ये जाऊन कसे सापडतात, कशा प्रकारे टेररिस्ट ऑर्गनायझेशन्स पाकिस्तानमध्ये फ्लरिश करतात.
जी. हं. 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 हं.
तर या सगळ्या गोष्टी एक ब्रीफ झालं होतं.
हं.
पण आम्हाला वाटलं होतं की आम्हाला असं दिलं जाईल की कॉमा फुल स्टॉप ह्या सगळ्या गोष्टी एवढ्या या फ्रेममध्ये राहूनच बोलायच्या.
हं, हं. हं.
पण त्यांनी सांगितलं की हे फक्त एक जनरल पर्स्पेक्टिव्ह आहे, एक डिरेक्टिव्ह आहे तुमच्यासाठी.
हं.
तुम्ही तिकडे गेल्यानंतर तुमच्या आम्हाला तुमच्यावरती सगळ्यांवरती विश्वास आहे की तिकडे जाऊन भारताची माझं चांगल्या प्रकारे आपण मांडाल.
हं.
तर आम्ही देखील अभ्यास केला या सगळ्या देशांबद्दल आणि जाणून घेतलं की का आम्हाला नक्की ह्याच देशामध्ये पाठवलेलं आहे.
अच्छा. मग का तुम्ही म्हणजे आता काँगोसारखा देश आहे जिथे ऑलरेडी त्या देशामध्ये यादवी मजलेली, तिकडे सिव्हिल वॉर चालू आहे त्या देशांमध्ये, अशा देशांमध्ये जाऊन भूमिका मांडणं किंवा तिथले काही तुम्ही जसं म्हणतात की काही इस्लामिक राष्ट्र आहेत की ज्या जे थोडेसे ज्यांचा ब-, ब-, थेट नसला तरी तुम्ही उल्लेख केला त्या प-, जागतिक संघटनेच्या इस्लामिक ह्याच्यावरती मेंबर आहेत.
आम आमच्या आमच्या जेव्हा आम्ही ब्रिफिंगला गेलो होतो, आमच्या डेलिगेशनमधल्या एका खासदाराने विचारलं की नक्की आपण काय साध्य करतोय तिथे जाऊन, की तिथे तर स्वतःचा स्वतःचाच प्रॉब्लेम आहे,
हं. हं. हां. अ, त्या खासदारांना ते श्रीकांतजी हा प्रश्न खरं तर अनेकांना पडला देशामध्ये की बाबा आपण या छोट्या छोट्या देशांमध्ये पाठवून करतोय, नक्की साध्य काय करतोय?
तर स्वतःचाच प्रॉब्लेम आहे, सिव्हिल वॉर चालू आहे डेमोक्रॅटिक रिपब्लिक ऑफ कॉंगोमध्ये, खूप पूर्वीपासूनचा त्यांचा तो इतिहास आणि आजही सुरूच आहे.
हो, अगदी. हं. हं.
आम्ही गेलो होतो तरी तो सिव्हिल वॉर ईस्ट ईस्टर्न पार्टमध्ये त्यांचा सुरू आहे.
हं.
सियारा लिओन जस्ट आता सिव्हिल वॉरमधून बाहेर पडलं, म्हणजे एक एक्क्याण्णव ते दोन हजार एकपर्यंत तिथेही सिव्हिल वॉर सुरू होता.
बरं. होय. हं.
या सगळ्या देशांमध्ये रेअर मिनरल्स खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत.
अच्छा.
त्याच्यामुळे हा गेले अनेक वर्ष सिव्हिल वॉर इथे सुरू आहे. आणि मग तो खासदारांनी प्रश्न विचारला की आता त्यांचे प्रॉब्लेम, स्वतःचे प्रॉब्लेम्स वेगळे आहेत, ते आपले प्रॉब्लेम्स ऐकण्यासाठी किती इंटरेस्टेड असतील.
अच्छा. हो. हो, <chuckles> इथे आम्हाला आमचंच पडलंय.
हा हा तर तुम्ही तुमचं काय घेऊन आलात?
<laughs> हां.
पण जेव्हा आम्ही याच्याबद्दल रिसर्च केला तर मी तुम्हाला सांगितलं की दोन ओ I C nations आहेत याच्यामध्ये आणि दोन जे आहेत हे non permanent member U N security काउन्सिलमध्ये होतील.
हं. हं, हं. हं.
जेव्हा U N security काउन्सिलमध्ये टेररिझमविषयी चर्चा होणार किंवा तिथे कुठली चर्चा होईल तेव्हा हे सगळे छोटे छोटे देश जे आहेत हे बरोबर असले पाहिजे.
हं. हं.
आणि सियारा लिओन हा असा देश आहे की त्याचा आफ्रिकन युनियनमध्ये पण खूप मोठा होल्ड आहे, युरोपियन युनियनमध्ये पण ऐकलं जातं आणि U N security काउन्सिलमध्ये पण ऐकलं जातं.
बरं. अच्छा.
तर सगळे देश प्रॉपर अभ्यास करून जे आहेत हे एम एने आम्हाला दिले होते, जेणेकरून एक एक देश हा भारताच्या बाजूने उभा राहील.
हं. हं. हं.
छोटे जरी देश असले तरी आफ्रिकन कॉन्टिनेंट हा खूप मोठा आहे.
होय. हं.
जर आपण पाहिलं की आफ्रिकन कॉन्टिनेंटमध्ये खूप सारे देश आहेत, डी आर कॉंगो त्यातला भौगोलिकरित्या सगळ्यात दुसरा मोठा साऊथ आफ्रिकेनंतरचा देश आहे.
हं. होय, होय. हं.
आणि त्याचबरोबर बाकी जे डेलिगेशन गेले ते देखील आफ्रिकेमध्ये गेलेत, काही चार नेशन्स त्यांनी कव्हर केले.
हं.
म्हणजे एकंदरीत एका आफ्रिकन कॉन्टिनेंटमधले सात देश आपल्या डेलिगेशन्सनी, वेगवेगळ्या डेलिगेशन्सनी कव्हर केले.
हं. हं.
तर आफ्रिका पण जसं यू एस महत्त्वाचा आहे, यू के आहे, बाकी देश मोठे मोठे देश, जपान महत्त्वाचा आहे, देश महत्त्वाचे, तसे छोटे छोटे देश देखील महत्त्वाचे आहेत.
हं. हं, हं. हं.
जेव्हा टेररिझमवरती चर्चा होईल तेव्हा पाकिस्तानला आयसोलेट करण्यासाठी हे सगळे देश महत्त्वाचे. त्याचा अभ्यास जो आहे हा आजपासून आपण सुरू केला.
अच्छा. हं.
आणि या सगळ्या देशांमध्ये जेव्हा आम्ही गेलो तेव्हा खरंच त्यांच्याकडे त्यांना समजून घ्यायचं होतं की का की गेले इतके वर्ष भारतावरती हमले होत आहेत, टेररिझम गतिविधी ती त्या त्या ठिकाणी पाकिस्तानकडून केले जात आहेत.
हं. हं. हं.
तर आम्ही सगळ्या लिडरशिप्सला भेटलो, थेट प्रेसिडेंट, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, उपपंतप्रधान, फॉरेन अफेअर्स मिनिस्टर्स, तिकडचे खासदार, थिंक टँक, तर खूप लोकांना भेटण्याची संधी या निमित्ताने भेटली.
हं. अच्छा. हं.
आणि त्यांचा देखील इंटरेस्ट होता तो. आम्ही प्रत्येक देशामध्ये दोन दोन दिवस या सगळ्या लिडरशिप्सला भेटण्यासाठी दिले.
बरोबर. हं. हं.
आणि त्यांचा स्वतःचा प्रॉब्लेम सुरू असताना देखील त्यांना अशा या वेस्ट आफ्रिकाच्या देशांमध्ये जिथून आता जर प्रवास करायचा असेल तर अठरा एकोणीस तास लागतात परत मुंबईला येण्यासाठी.
हं. हं. हो. हं.
तर इतके लांब हे सगळे देश आहेत, पण त्यांना एक इंटरेस्ट होता की कशा प्रकारे भारतामध्ये काही गोष्टी चालू आहेत, कशा प्रकारे ह्या सगळ्या टेररिझमशी लढताना भारत कसा चौथी मोठी अर्थव्यवस्था झालेला आहे.
हं. हं.
तर एक मोठा वेगळा एक्सपिरियन्स होता या सगळ्या देशांच्या सगळ्या लिडरशिप्सला भेटणं, त्यांना समजावून सांगणं की Operation Sindoor का करावं लागलं, याच्या अगोदर किती युद्ध झाले, किती हमले झाले, हल्ले झाले भारतावरती.
प्रॉक्सी वॉरचा खूप मोठा भारत त्याचा सगळ्यात मोठा.
प्रॉक्सी वॉर हे तुम्ही एकदम प्रॉपर सांगितलं की ह्या सगळ्या टेररिस्ट अटॅक्स जे होत आहेत ह्या प्रॉक्सी वॉर, थेट पाकिस्तानकडे तेवढा क्षमता नाही आहे भारताशी लढण्यासाठी, तर प्रॉक्सी वॉरच्या निमित्ताने ह्या सगळ्या गोष्टी टू डिस्टेबलाइज, भारताला डिस्टेबलाइज करण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात.
हं, हं. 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 डिस्टेबलाइज. हं. कारण मुंबईत आपण बघितलं ना, सव्वीस अकरा वॉज प्रॉक्सी वॉर झाला तर
सव्वीस अकरा झाला, तुमचा सिरियल ब्लास्ट झाला मुंबईमध्ये.
मुंबईने सगळ्यात जास्त त्या आतंक त्या अतिरेकी कारवायांची किंमत मोजली.
हो,
पण मग श्रीकांतजी, जसं आपण सांगत होतो, भारत देश म्हणून जेव्हा आपण आपली तिथे बाजू मांडत होतो, पाकिस्तानने सुद्धा जागतिक स्तरावरती आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न केला. त्यांचं म्हणणं होतं की भारताकडनं हे प्रोव्होकेशन होतं, भारताने आमच्या सिव्हिलियन एरियाजवरती हल्ले केले, भारताने आमच्या सुरुवात केली, कुरापत भारताने काढली आणि अनेक त्यांची आपण व्हिज्युअल्स बघितले जिथे आलेली होती की इंडिया वॉज प्रोव्होकिंग तिथलं टेन्शन, असं त्यांनी जागतिक स्तरावरती मांडण्याचा प्रयत्न करत.
हाच पूर्ण फॉल्स प्रोपगेंडा ब्रेक करण्यासाठी, बस्ट करण्यासाठी आम्ही सगळे गेलो होतो.
हम्म.
जेव्हा दोन राष्ट्राचे लोक भेटतात तेव्हा खूप गोष्टी डिटेलमध्ये चर्चा होती.
हम्म.
तर त्याही लोकांना काही असा फॉल्स प्रोपगेंडा केला होता की भारत हा कशा प्रकारे ॲग्रेसर आहे, नेहमीच वय हा इनिशिएट घेत असतो.
हम्म. हम्म. हम्म.
तर ह्या सगळ्या आम्ही जाऊन तिथे भारता पाकिस्ताननी तो फॉल्स प्रोपगेंडा क्रिएट केला होता की कशा प्रकारे पाकिस्तान हा ॲग्रेसर आहे, भारताने नेहमी शांतीची भूमिका घेतली आहे, पीस टॉक्सची भूमिका घेतली आहे, डायलॉग्स नेहमी कसे भारताने केले, आपले दोन दोन प्रधानमंत्री कशा प्रकारे पाकिस्तानमध्ये घेतले गेले, तिथे जाऊन भेटले, तिथे वेगवेगळे डिक्लेरेशन साईन केले.
हम्म. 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 हम्म.
लाहोर डिक्लेरेशन फॉर एक्झाम्पल असेल, अटल बिहारी वाजपेयी जेव्हा गेले होते त्याच्यानंतर लगेच कारगिल घडलं.
हम्म.
प्रत्येक वेळेस जेव्हा आता आपण आपले प्रधानमंत्री जेव्हा गेले त्यानंतर लगेच मुंबई हल्ला झाला.
बरोबर. हम्म.
तर प्रत्येक वेळेस जेव्हा आपण टॉक्स इनिशिएट केले, डायलॉग इनिशिएट केला, तर बॅकस्टॅबिंग करण्याचं काम पाकिस्ताननी केलं.
हम्म. हम्म.
प्रत्येक वेळी हल्ला करण्याचं काम पाकिस्ताननी केलं, सीज फायर व्हायलेशन करण्याचं काम पाकिस्ताननी केलं. या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना पटवून देऊन एव्हिडन्ससह सिरीज वाईज, डेट वाईज ह्या सगळ्या गोष्टी त्यांना सांगण्यामध्ये सांगण्यासाठी आम्हाला खूप वेळ मिळाला तिथे आणि त्यांना समजण्यासाठी देखील खूप वेळ मिळाला.